नमस्कार मंडळी. तर आज सकाळी उठले तर उठून बघितलं तर काय तेच नुसतं पाणी पाणी आणि आभाळ. आता कंटाळा आला आहे, पण म्हटलं चला बाहेर येऊन बसू. ऊन होतं तर उन्हाचा पण कंटाळा यायचा. आणि मम्मीचं चाललंय साईडने, बाजारात चल बाजारात चल. साडेनऊ वाजले. एक तर मला साडेआठलाच जायला आवडतं बाजारात. हा नाही हा नाही करता करता मी रेडी झाले बाजारासाठी. म्हटलं चल जाऊन येऊ आता काय. तोपर्यंत आभाळच होतं, पावसाचं एवढं काही वाटत नव्हतं, ढग जमा नव्हते झालेले. मी आवरून बसले बाहेर, मम्मी पण आली, मग आम्ही गेलो बाजारात. मग काय बाजारात गेलो, मग मम्मीचं झालं सुरू बार्गेनिंग. शेपूची भाजी, अद्रक सगळं घ्यायला लागलो. आणि इकडं तर आमच्या गावापेक्षा पण जास्त आभाळ आलं, जे की मगाशी दिसत नव्हतं वरतून बघितलं तर. आणि हे बघा असा बाजार मस्त आभाळ असताना मस्त दिसतोय. मग काय गवारच्या शेंगा घेतल्या, थोडं वेगवेगळं मागच्या आठवड्यापेक्षा खाऊ म्हटलं. इकडं पण महागच असतं गावाकडं पण, असं काही नाही की गावाकडं स्वस्त आहे, फक्त इकडं लोकं पावशेर पावशेर भाज्या घेतात. मग भेंडी घेतली आणि म्हटलं चल आता आंबे घ्यायचे होते, पण मला आंब्यातलं काहीच कळत नाही की कुठले घ्यायचे, कसे गोड असतात. आणि मग काय झाला पाऊस सुरू इथं, रिप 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 रिप. मग धो धो रिप रिपवरून तर धो धो गेला. आणि इकडं असं हो-, होतं एक पाल ठोकलेला, तिथं होतं वीस रुपयाला काहीही घ्या. आम्ही तिथं गेलो तो पावसाने गाठलंच आम्हाला. मग काय मंदिर होतं शेजारी, त्या मंदिराच्या आवारात थांबलो. खूप लोकं थांबले आणि आमच्यासमोर पण थांबले सगळ्या बायका. आणि हे बघा भाजीपालेवाले तर उठून गेले साईडला, त्यांचा सगळा माल तसाच सोडून. काय करणार, पाऊस खूप जोराचा, अर्धा पाऊण तास आम्ही थांबलो होतो, इतका जोरचा पाऊस चालू झाला होता. मग काय मी इकडं तिकडं बायांचं बघत बसले. एक समोर खूप क्यूट पोरगी मला दिसली. हे बघा किती क्यूट आहे ती. मी तिचेच व्हिडिओ घेत होते, काय माहिती समोर ती तिचीच बघत होते मी किती वेळ. ती पण उभी होती, आजीसोबत आली होती वाटतं. आणि हे बघा टोमॅटोवरून कसं पाणी चाललंय. ती आजीसोबत आलेली होती वाटतं आणि तिला भूक पण लागली इतक्या वेळ उभं राहून. मग एका मुलाने त्याला तिला आणून दिलं चिप्स कुरकुरे, आणि मी तिलाच बघत होते. आणि ह्या बायकांच्या गप्पा चालू होत्या ते पण ऐकत होते. ती शहरातलीच असणार, इकडं गावी आली असणार आणि आली आजीसोबत, मला पण यायचं बाजारात म्हणून. आणि हे बघा पाऊस संपल्यानंतर बघा कसं झालंय, घोट्यापर्यंत पाणी साचलंय. असंच गेलो आम्ही बाहेर, सगळे कपडे तर ओले झालेच. आणि घरी आल्यावर घेतला गरम गरम चहा. म्हटलं वाव, पूर्ण वल्ली झालेच होते. म्हटलं आता चेंज करते, नंतर चहा घेईन. मम्मी पण ओली झाली माझी, आम्ही दोघी पण, कारण की पाऊस असा पूर्ण नव्हता थांबला, तो रिप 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 चालूच होता. फक्त विजा चमकत नव्हत्या म्हणून मी घेऊन आले मम्मीला सोबत. म्हटलं चल घरी जाऊ.
विजा चमकल्या का मग मी नाही जात. हा असा आमचा बाजार दोनशे रुपयाचा एवढा केला आम्ही. डांगर काही सोडत नाही आम्ही घ्यायचं. घरी आल्यावर पप्पांनी कुठून तरी जांभळं आणले झाडाखाली पडलेले, मस्त खाल्ले मी. आणि पाऊस चालूच आहे. म्हणजे आज तर रोज तर काय व्हायचं की दुपारनंतर पाऊस, पण आज तर सकाळपासूनच त्यांनी जोर धरला. मग काय, आणि इतकी इतकी थंडी पडली आमच्या इकडं की दिवसभर आम्ही घरात लाईट लावून बसलेलो. हे दोघं इथं काहीतरी करायला गेले. आता हे काडीने पाणी काढताय, तिकडं जाणार आहे का ते? नाही जाणार. आणि बघा पाऊससुद्धा चालूच आहे, पण तो गेला बाबांसोबत काहीतरी उचापती करायला, काहीतरी काम करतोय असं दाखवायला. मग त्याला डबल असे कपडे घालून टाकले मी, खूप थंडी होती. आणि तो खेळतोय इथं, त्याला बाहेरच यायला भेटलं नाही आज. त्याला म्हटलं हे बघ, तो म्हणतो हे काय काय हे गोम आहे, गोम म्हणत होता तो याला, कारण की त्याने एकदाच गोम बघितलेली इथं. म्हटलं हे गोम नाही आहे, हे पैसा आहे पैसा. आम्ही लहानपणी खेळायचो याच्याशी. आणि ते असे डबल चालतात एकमेकावर. तर गंमत बघत होता मग, अरे कसे काय चावतात का? म्हटलं चावत नाही हे, गरीब प्राणी आहे एकदम तो. मग तो बघत होता मज्जा. मग संध्याकाळी परत बाहेर गेले, म्हटलं चला याला पिझ्झा घेऊन येऊ. विकेंडमधून वीकमधून एकदा त्याला आणत असते मी विकेंडला असं, पण आज आणला. आज पाऊस नव्हता, बाहेर जायला भेटलं मला संध्याकाळी. सकाळी गेले होते, मग घरी आणला. बरं झालं आज चिकटला नाही तो. ते असं टूथपिक लावून आणलं होतं मी. म्हटलं घे पिझ्झा खा. आणि माझ्या मम्मीसाठी मी आणलं होतं फ्रेंच फ्राईज, तिने कधी खाल्लेलेच नाही. म्हटलं घे टेस्ट घे, पण हा म्हणे मी दोन्ही खातो, पण त्याने दिले आजीला पण. आणि हे बघा चार वाजता आमच्याकडं ऊन पडलं, दिवसभर सगळं आभाळ आणि चार वाजता ऊन. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. Thank you.